नमस्कार, SMR News मध्ये आपलं स्वागत आहे. अमरावतीचे सुपुत्र सरन्यायाधीश भूषण गवई यांनी मागितले अमरावतीकरांचे आशीर्वाद. अमरावती, 25 जून. भारताचे सरन्यायाधीश आणि अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई यांनी काल अमरावतीत "मी सरन्यायाधीश म्हणून नाही, तर आपल्या भूमीत आपल्या माणसांचे आशीर्वाद घ्यायला आलो आहे," असे सांगत अमरावतीकरांकडून प्रेम आणि आशीर्वादाची अपेक्षा व्यक्त केली. जिल्हा वकील संघाने आयोजित केलेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. सरन्यायाधीश गवई यांनी व्यक्त केले की अमरावतीकरांनी दिलेल्या प्रेमाने ते भारावून गेले आहेत आणि त्यांच्याकडे शब्दांची कमतरता आहे. गेल्या 22 वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेला प्रेरित होऊन न्यायदानाचे कार्य करत असल्याचे त्यांनी नमूद केले आणि पुढील काळातही अमरावतीकरांना अभिमान वाटेल असे कार्य आपल्या हातून घडावे असा आशीर्वाद त्यांनी मागितला. या कार्यक्रमात न्यायमूर्ती नितीन सांबरे अध्यक्षस्थानी होते. तसेच नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती अनिल किलोर, न्यायमूर्ती प्रवीण पाटील, जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यालगरा, भारत बार काउन्सिलचे सदस्य ॲड आशिष देशमुख, महाराष्ट्र गोवा बार काउन्सिलचे सदस्य ॲड परितोष पांडे, माजी सरन्यायाधीश NV Ramana, लंडनहून आलेले ॲड साजिद अहमद, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲड सुनील देशमुख, सरन्यायाधीश गवई यांच्या मातोश्री डॉक्टर कमल गवई, पत्नी डॉक्टर तेजस्विनी गवई यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरन्यायाधीश गवई यांनी आपल्या कायदेशीर प्रवासाच्या आठवणी सांगितल्या. त्यांनी स्पष्ट केले की त्यांच्या आई-वडिलांमुळे, विशेषतः त्यांचे वडील दादासाहेब गवई यांच्यामुळे त्यांना सामाजिक समस्यांची जाणीव झाली. त्यांना स्वतःला आर्किटेक्ट व्हायचे होते, परंतु वडिलांच्या इच्छेमुळे त्यांनी वकिलीचा मार्ग निवडला. वडिलांनी त्यांना समजावले होते की वकील झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सामाजिक आणि आर्थिक समतेचे स्वप्न साकार करण्याची संधी मिळेल. पुढे बोलताना सरन्यायाधीश गवई यांनी यावर जोर दिला की न्यायाधीशांनी भारताच्या राज्यघटनेप्रमाणे सदसद विवेकबुद्धीने निर्णय देणे अपेक्षित आहे.